नमस्कार नमस्कार, हॅलो आणि welcome to Marathi mood trailer रिॲक्टच्या अजून एका एपिसोडमध्ये. आज आपण रिॲक्ट करणार आहोत एक थोडा सिरियस आणि सामाजिक असा सिनेमा. मराठीमध्ये सगळेच सिनेमा सामाजिकच असतात, पण हा एक थोडा खूप गंभीर विषयाकडे जातो. सिविक सेन्स, कॉमन सेन्स जी गोष्ट सर्वात अनकॉमन आहे आपल्या इकडे, अशा एका विषयाला हा टच करणारा असा एक अ, सिनेमाचा ट्रेलर आहे. आणि सिनेमाचं नाव सिनेमाचं नाव काय आहे? सिनेमाचं नाव रेशम?
अवकारिका.
अवकारिका, येस, अवकारिका नावाचा सिनेमा आहे. आजच त्याचा, अ, नाही, आता एक दोन दिवसापूर्वी ट्रेलर त्याचा आलेला आहे, तर आपण त्या ट्रेलरला आता रिॲक्ट करणार आहोत. अ, कसे आहे आपले पॅनलिस्ट? कसा आहे तुमचा Mood?
मस्त, एकदम मस्त.
ठीक आहे सर.
ठीक आहे, चला बघूया ट्रेलर बघून तुमचा मूड काय होतो. तर टाइम वेस्ट न करता पहिलं ट्रेलर आणि मग पुढच्या गप्पा.
अरे माणूस म्हणून काही किंमत आहे का नाही आपल्याला? त्यांनी कचरा कुठे बी टाकायचा, आपण उचलायचा. त्यांनी कुठे बी थुकायचं, आपण साफ करायचं. ज्या कचऱ्याचा वास बी त्यासनी सहन होत नाही ते आपण उचलतो ना मग. मग त्यांची मजुरी का सहन करायची?
कुठल्याही चौकामध्ये, शाळेमध्ये, दवाखान्यामध्ये कचरा थोडा सुद्धा दिसला नाही पाहिजे.
गेले दोन दिवस सिंग चौकात कचरा साचू नये. भली मोठी बातमी आली पेपरात छापून. मीटिंग मध्ये काय उत्तर देऊ मी?
ओ दादा, ओ अहो निम्मा अर्धा सगळा रस्त्यावर गेला.
अरे तुमचं कामच आहे ते उचलायचं.
हा तरी नीट टाका.
ए ए बाबा, शिकली सवरलेली आहेत पण साधा कॉमन सेन्स नाही यांच्याकडे.
अरे अरे पण माणूस की आहे का नाही?
तुला कळत नाही का? अरे तू कोण आहेस, ते कोण आहेत?
मग काय मी कचरा का अंगावर घालून घेऊ होय? कचऱ्यापेक्षा आहे का नाही? या लोकांच्या कधी या लोकांच्या वागणुकीमुळे घुसमट झाले र माझी.
हे तीन चार लॅबचा रिपोर्ट आहे कदाचित.
स्वच्छता ही माझी पण जबाबदारी आहे. आमच्या शाळेत सुद्धा हेच शिकवतात.
मग पॅनलिस्ट, कसा वाटला तुम्हाला हा ट्रेलर? कोण सुरू करतंय? गोवर्धन?
सर ठीक होता.
ठीक होता.
ओके.
हम्म.
सारंग?
बरा वाटला.
रेशम?
अ, आवडला मला. वेगळा विषय समाज प्रबोधनाचा घेऊन आलाय मराठी चित्रपटसृष्टी, तर आवडला मला.
हम्म. मराठी चित्रपटसृष्टी तर समाज प्रबोधन तर त्याच्याबरोबर आलंच पाहिजे. ओके. अ, थोडं स्टोरीबद्दल काय काय अंडर काय म्हणजे का सांगतो? अच्छा, हा, पहिले तुम्ही बोलून घ्या. काय वाटतं स्टोरीबद्दल?
सफाई कर्मचारी आहेत आणि त्यांच्या जीवनाबद्दल भाष्य करणारा चित्रपट आहे असं कळालं की अ, काय त्यांच्या व्यथा असतील, आपण सहजासहजी जाणून नाही घेत. म्हणजे आपण कधी विचारही करत नाही. आपल्याकडे अ, कचरा गोळा करणारी व्यक्ती येते, आपण फक्त सकाळी कचरा देतो, पण आपण त्याच्या पलीकडे काही विचार करत नाही. तर यातनं काहीतरी समाजाला सांगितलं गेलं असेल, त्यांच्या जीवन जीवन रेखाटलेलं आहे एकंदर, असं मला जाणवलं ट्रेलर पाहून.
ओके. प्रदीप?
बरोबर आहे. म्हणजे आपण सफाई कर्मचाऱ्याला कधीच असं खूप सिरियसली घेत नाहीत. म्हणजे त्यात ट्रेलरमध्ये एक दोन गोष्टी बघितल्या मी, खूप बारकावे आहेत. म्हणजे त्या कचऱ्याच्या गाडीमध्ये आपल्यासारखी सामान्य माणसं कचरा टाकत असताना तो त्या गाडीत पडत पण नाही, तो अर्धा खाली रस्त्यावरती पडतो आणि त्याचा जो दोष आहे तो आपण त्या सफाई कर्मचाऱ्यालाच देत असतो. म्हणजे आपली चूक आहे ती आपण मान्य करत नाहीत. आणि अजून काही सिरियस गोष्टी ज्या दाखवल्यात त्या अशा की लोक रस्त्यावरती थुंकतात, त्यानंतर रस्त्यावरती रस्त्याच्या कडेला कचरा भिरकावतात किंवा फेकून देतात. मग लोक घरामध्ये असंच वागतात का? लोक घरात असं वागत नाहीत, पण बाहेर लोक हे बिनधास्त करतात.
हम्म.
आणि याच्यावरती आपण एक समाज प्रबोधन म्हणून सिनेमा देतोय ही चांगली गोष्ट आहे. पण आपण जर हे जर कोणाला बोलायला गेलो ना, तर लोक आपल्या अंगावरती येतात, खेकसतात. असा अनुभव मी स्वतः बऱ्याच वेळा घेतलाय.
हम्म.
म्हणजे आपण ज्यावेळेला बाहेर कधी घराच्या बाहेर जेव्हा पडतो, कधी आपण बसमध्ये बसमधून प्रवास करत असतो, कधी रस्त्यावरून जात असतो, त्यावेळेला आपल्या आजूबाजूला आपण बघतो लोक असे बेशिस्त लोक.
हम्म.
आपण त्यांना सांगण्याचा प्रयत्न करतो आणि ते उलट आपल्यावरतीच डाफरतात. तर हा आपल्यातला बेशिस्त, हा आपल्यातला डीएनए, म्हणजे इंडियन लोक आणि अस्वच्छता हे समीकरण खूप जुळलेलं आहे. तर या सिनेमाच्या लोकांनी, टीमनी चांगला प्रयत्न केलाय की समाज प्रबोधनाचा किमान त्यांच्या परीने त्यांनी एक वाटा उचललाय. आता किती समाज प्रबोधन होईल ते माहित नाही, पण प्रयत्न चांगला केलाय.
हम्म. सारंग?
अ, मला अ, हा ही फिल्म किंवा हे हा ट्रेलर खूपच इमॅच्युअर वाटला. म्हणजे एक डॉक्यू फिल्म सारखंच ते सगळं दिसत होतं.
हम्म.
परफॉर्मन्स लेवलला पण इमॅच्युरिटी होती. स्क्रिप्टिंग आता त्याचं ट्रेलर मधनं तेवढं काही ॲज सच कळत नाही, पण तेच सफाई कर्मचाऱ्यांच्या जीवनपटावरती हा सिनेमा आहे हे त्यातनं अ, कळून येतंय. पण अ, त्यात असं काय अ, वेगळेपण काय जाणवलं नाही मला. त्यातल्या त्यात ज्ञानेश्वर मेश्रामांचा आवाज आज बऱ्याच दिवसांनी ऐकायला मिळाला, ते एक बरं वाटलं. पण स्क्रिप्टिंग लेवलला किंवा फिल्म म्हणून हे फीचर फिल्म वाटत नाही, डॉक्यू फिल्म वाटते आणि एक इमॅच्युअर फिल्म वाटते मला.
हम्म.
गोवर्धन?
हम्म, मी ते ट्रेलर बघितल्यामुळे मला आता अ, थोडंसं असं जाणवलं की बा कचऱ्यामुळे आहे ना ते रोगराई होतात आणि त्या अ, जे कर्मचारी आहेत त्यांच्यावर ते अ, म्हणजे काही रोगराई झालं, त्यांच्या फॅमिलीला प्रॉब्लेम झाला, त्यातलं कोण तर एक्सपायर झालं, ते असं त्यानुसार मला स्टोरी समजायला लागली त्यामध्ये की कचरा कुठेही टाकला जातो, कुठेही थुकलं जातं, काहीही करतात, अ, बेशिस्तपणा वागे वागतात. म्हणजे एवढं सगळं सांगून आपण रेल्वे स्टेशन असो, बस स्टँड असो, कुठेही असो, एवढं मोठं बोर्ड लिहिलेलं असतं किंवा स्वच्छता पहा, डस्टबिन ठेवलेलं आहे, तिकडे टाका. पण नाही, ते करणारे लोकही बरोबर आहे, त्यांनी दाखवले तर त्यामध्ये सगळ्या गोष्टी, पण अं, रोगराई वगैरे होतात त्यात, असं मला दिसून आलं त्यात त्यांच्याविषयी.
जसं तू बोललास का प्रदीप बोलला की कोणाला पण सांगितलं पण की तुम्ही अरे हे नका करू, कचरा करणं चुकीचं आहे, लोक ते ऐकत नाही. हा तर सिनेमा आरसाच दाखवतोय त्यांना.
हम्म.
तर किती लोक तो आरसात स्वतःचं प्रतिबिंब बघायला येतील समाजाची, ते एक आहे. स्टारकास्ट बद्दल काय, ओळखीचे चेहरे वगैरे?
अ, एक आता सारंगने जो मुद्दा सांगितला ना, अ, डॉक्युमेंटरी टाइपमध्ये वाटतंय किंवा काय, ते बरोबर आहे. कारण आता कसं आहे, विषय थोडासा वेगळा आहे. पठडीच्या थोडासा बाहेरचा विषय आहे आणि कलाकार
कचऱ्याला ग्लॅमरस कसं करणार? तो डॉक्युमेंटरी कचरा आहे तो, त्याला काय ग्लॅमरस करणार?
बरोबर, अ, तोच. तो डॉक्युमेंटरी टाइपमध्येच असेल. आणि याच्यामध्ये तुम्ही ऑब्झर्व्ह आता तुम्ही प्रश्न विचारलाय त्याचंच उत्तर देतो मी, की कलाकार वेल नोन नाहीयेत. म्हणजे सगळे नवीन चेहरे आहेत.
हम्म.
आणि ग्लॅमरसचा आपण जर मुद्दा काढला तर कोण अशा विषयाला धरून कोण सिनेमामध्ये तेवढा सहभाग घेईल?
हो.
कारण अ, बहुतेक असं वाटतंय, म्हणजे कन्फर्म नाही सांगता येणार मला, की ह्याच्यातले जे लोकेशन आहेत ते ओरिजिनल असावेत बहुतेक.
जे दिसत आहेत
हो,
माहीत नाही, आपण
हो,
सगळे लाईव्ह
ट्रेलरमध्ये
ओरिजिनलच आहेत, ओरिजिनलच आहेत.
लोकेशन.
हां, तर मग ओरिजिनल लोकेशन्स जर असतील, तर वेल नोन आपण ज्यांना म्हणतो स्टार कास्ट वगैरे, डोक्यात हवा गेलेले आपले मराठीतले कलाकार,
हो.
आपण.
नाही वाटत अशा सिनेमामध्ये ते काम करतील. त्यामुळं आत्ता ज्या कलाकारांनी काम केलंय त्यांनी त्यांचं बेस्ट देण्याचा प्रयत्न केला असं मला तरी त्याच्यातून दिसलं. ठीक आहे, भले इमॅच्युअर किंवा थोडीफार अ, तेवढी अशी परिपक्व नाही वाटली, पण ठीक आहे. त्यांनी त्यांच्या परीने प्रयत्न केलाय असं जाणवतं तरी.
हा, कारण की इमॅच्युअर
नवीन कलाकारांच्या बद्दल जर आपण मत मांडायचं म्हटलं तर.
जेव्हा सारंग बोलला, मला एक वाटलं की हा पिक्चर एका सीएने डिरेक्ट केलाय, तो काही रेग्युलर डिरेक्टर नाही.
हो.
बरोबर.
त्यांचा पहिला चित्रपट आहे हा आणि ह्या आधी त्यांनी शॉर्ट फिल्म्स आणि डॉक्युमेंटरी केलेलं आहे.
हम्म.
तर त्यांचा हा पहिला चित्रपट आहे आणि चेहऱ्याचं झालं तर अ, virat madake हे अ, अभिनेते आहेत.
बरोबर.
त्यांना केसरीसाठी अ, पदार्पणासाठी फिल्मफेअर अवॉर्ड मिळाला होता दोन हजार एकवीस ला.
अरे वा.
तर अ,
ओके. क्या बात.
पहिला तर आपण त्याला एक शाउट आउट देऊया त्या ऍक्टरला, की त्यांनी अवॉर्ड विनिंग ऍक्टर असून अशा एका कुठल्या सिनेमा बरोबर एक करिअर
ते ओळखीचा.
बरोबर.
रिस्क म्हणा, कारण फेमसाठी काय काय लोक करायला तयार असतात ते आपण इंस्टाग्रामवर बघतोच, बिग बॉस म्हणा का जे प्रकारचे रील येतात. मग अशा वेळेला असा कुठला तरी चित्रपट जाऊन करणं, I think त्याच्यासाठी तर एक अप्रिसिएशन आहे, सिनेमा कसाही असो.
हम्म.
पण त्याच्यात काम करणं, अंगावर कचरा टाकून घेणं, त्या कचऱ्याच्यात जाऊन काम करणं, इट्स ही खरंच अचिव्हमेंट आहे.
हा.
So a good shout out and all the best for him.
ते साऊथमध्ये दिसणार आहेत लवकर असं ते म्हणाले.
हा बोल रेशम.
ट्रेलर लॉन्चला गेलो होतो आम्ही त्यावेळेस.
हा, अरे वा.
साऊथमध्ये ते लवकर दिसतील.
साऊथमध्ये म्हणजे हा सिनेमा लागल्यावर साऊथमध्ये दिसतील की साऊथचा सिनेमा करतायत ते?
साऊथचा सिनेमा करतायत, तोही प्रदर्शित होईल आत्ताच थोड्या दिवसात असं.
ओके. आपण नॉर्मली जन डिस्कस करतो ऑडियन्स सेगमेंट आणि डायलॉग, तर तुम्ही बोललात. काय वाटतं याला ऑडियन्स सेगमेंट, मराठीची ऑडियन्स म्हणा जी त्यातल्या त्यात आपण म्हणतो जागरूक आहे, समा सामाजिक आहे, कितपत लोक या सिनेमाला थिएटरमध्ये जाऊन रिस्पॉन्स देतील, काय वाटतं तुम्हाला? आणि कमेंटमध्ये आम्हाला सांगा ज्या व्हिडिओ बघतायत काय वाटतं तुम्हाला पण. येस गोवर्धन, जसं की सगळे सिनेमा तुम्हाला प्रॉमिस करतो थिएटरमध्ये बघणार आणि नाही बघत, त्या अनुषंगाने या सिनेमाचं काय वाटतं तुला?
अ, मला तर वाटतं की बघेल, बरेच जण जाईल पण, का की त्यांना पण काही गोष्टी समजून पण येईल की बाबा कशाने काय काय होतं. ह्या पिक्चरनुसार आहे ना ते दाखवायचा प्रयत्न तर केलाय पूर्णपणे, पण आता पब्लिक काय अ, घेते त्याच्यावरून आहे आता.
हम्म.
पण मला तर वाटतं की ते पब्लिक जाईल.
ओके सारंग.
मला नाही वाटत पब्लिक जाईल ह्या फिल्मला, थिएटरमध्ये जाऊन बघतील. कारण की जे पब्लिकला लागतं आजच्या तारखेला, जे फीचर फिल्म म्हटल्यानंतर एक मसाला लागतो, फेस लागतो, त्यानंतर उत्तम उत्तम गाणी लागतात, त्यापैकी ह्या फिल्ममध्ये काहीच नाहीये.
ते नाहीये.
हम्म.
मला वाटतं हा फिल्म ही फिल्म फार फार तर फेस्टिवल्स मध्ये जर का त्यांनी उतरवली तर तिथे बघितलं जाईल, पण थिएटरमध्ये तिकीट काढून लोक जातील असं नाही वाटत मला.
हम्म. रेशम.
अ, जातीलही कदाचित, म्हणजे ज्या अ, प्रत्येक जॉनरचे चित्रपट पाहणारे प्रेक्षक वेगळे असतात. सामाजिक चित्रपट पाहायला जर आवडत असेल अ, लोकांना, तर ते प्रेक्षक, सामाजिक प्रेक्षक चित्रपट पाहायला नक्की जातील. आणि चित्रपटात काही काही गोष्टी आहेत, म्हणजे अ, स्वच्छ भारत अभियानाचा लोगो चित्रपटाला देण्यात आलाय. तसेच अ, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा सपोर्ट देखील चित्रपटाला मिळालाय. आणि सगळे कलाकार पिंपरी चिंचवड अ, चि- पिंपरी चिंचवड आणि पुण्यामधलेच आहेत चित्रपटात. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
पुण्यात चालेल हा चित्रपट.
आणि मला हो, आणि मला आज वेगळं थोडंसं जरा अ, आपण बोलतो प्रमोशन करत नाही मराठी चित्रपट, तर आज थोडं मी वेगळ्या गोष्टी पाहिल्या, म्हणजे त्या दिवशी सॉरी ट्रेलर लॉन्चच्या वेळी की पथनाट्य वगैरे त्यांनी आयोजन केलेलं आहे. आणि दहा दिवस म्हणजे दहा दिवस झालेत की ते पथनाट्य महाराष्ट्रामध्ये करतायत अ, चित्रपटासाठी जनजागृती करण्यासाठी.
हो.
तर एक प्रमोशनचा हा वेगळा भाग मला आज म्हणजे ट्रेलर लॉन्चला पाहायला मिळाला. तर बऱ्यापैकी चालेल, पण म्हणजे सांगू शकत नाही, मला फिफ्टी फिफ्टी वाटतं.
हो.
अ, विषय चांगला आहे. सामाजिक विषय आपल्याकडे घेतले जातात. पण सामाजिक विषय आपल्याकडे प्रेमाच्या अँगलनी घेतले जातात. मुलगा एका जातीचा असतो, मुलगी एका जातीची असते आणि मग त्यांचं ते प्रेम कसं होतं, मग घरच्यांचा, समाजाचा विरोध कसा कसा होतो. हा सामाजिक विषय आपल्याकडे हाताळलेला आहे. पण त्याच्यातला मसाला वेगळा आहे, ह्याच्यातला मसाला वेगळा आहे. त्यामुळं मला असं वाटतं, की हा लोकांना जे हवंय ते याच्यामध्ये खूप काही नाहीये. त्यामुळे खूप काही रिस्पॉन्स मिळेल या सिनेमाला सिनेमागृहामध्ये. आणि शेवटी कसं आहे, सिनेमागृहात जाऊन बघणारा या सिनेमाच्या बाबतीत स्पेसिफिक प्रेक्षक वर्ग वेगळा आहे. तिकीट त्यांना ते परवडण्यासारखं आहे का? इथून आपण सुरुवात करू शकतो. त्यामुळे खूप रिस्पॉन्स मिळेल असं मला नाही वाटत.
परवडण्यासारखं आहे म्हणण्यापेक्षा त्यांना थिएटर आता कितपत मिळ- मिळतील हा महत्वाचा मुद्दा आहे.
हां, कारण आजकाल कसं आहे, थिएटर मालकांचं एक असतं, की जो सिनेमा चालत नाहीये, तर मग ते त्यांचं नुकसान का करून घेतील?
हम्म.
साहजिकच आहे, व्यावहारिक दृष्टिकोन आहे त्यांचा आणि आपण बघतो, आपण पण ज्यावेळेला मराठी सिनेमा बघायला एखाद्या सिनेमागृहात जातो, त्यावेळेला किती खुर्च्या रिकाम्या असतात आणि किती भरले असतात, हे आपण हे बोलू शकत नाही अशी कंडिशन, वाईट कंडिशन आहे.
हम्म. <clears throat> हम्म.
ह्या बाबतीत
प्रयत्न चांगला आहे. आपण पर्सनली जर मला विचारलं तर मी या सिनेमाला सपोर्टच करेल. नवीन कलाकार आहेत, त्यांनी ॲप्रिसिएशनच त्यांना दिलं पाहिजे असं त्यांनी काम केलंय. कचऱ्यात जाऊन किंवा जे काही आपण म्हणूया ते. पण शेवटी कसं असतं, लोकांना काय आवडतं हे आपण म्हणजे कल्पना पण करू शकत नाही.
हम्म.
सपोर्ट जेव्हा बोललास, हा बोल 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 बोल.
आणि मला एक अजून एक मुद्दा मांडायचा आहे. हॅलो. की आत्ताच एक मागे अ, एक मेला आता थांबायचं नाही हा सफाई कर्मचाऱ्यांवरती एक फिल्म येऊन गेली, जी मल्टी स्टारर होती आणि जे ऑडियन्सला लागतं ते त्या सगळ्या गोष्टी होत्या. तर ह्या फिल्मच्या बाबतीत असं होण्याची शक्यता दाट आहे असं मला वाटतं, कारण की जसं सैराटच्या वेळी झालेलं, सैराट आला आणि त्याच पद्धतीतले सिनेमे वारंवार पुढे येत गेले. तर आत्ताही लोकांचं असं होऊ शकतं की अरे आता थांबायचं नाही आलाय तो चाललाय, तर तसाच परत सफाई कर्मचाऱ्यांवरती अजून एक चित्रपट आहे, तर काय म्हणजे आता ह्याची रीघच लागणार आहे पुढे की का जाऊन बघावं, असं होण्याची शक्यता आहे असं मला तरी वाटतं.
मला एक असं वाटतं की अशाच एका विषयावर एक सिनेमा आला होता आणि त्याला खूप डोक्यावर घेतला होता. तो सिनेमा प्रोपोगंडावाला सिनेमा होता, कोर्ट नावाचा. अशाच एका अ, अ, सफाई कर्मचारीच्या आयुष्यावर होता, पण तो प्रॉपोगेंडा आणि इंडस्ट्रीचं ते माहित नाही काय, पण तो थिएटरमध्ये चालला पण होता.
हं.
आजही वेगवेगळ्या इव्हेंटमध्ये मोठमोठे फिल्म मेकर त्याचं नाव घेतात.
कोर्ट या सिनेमाचं.
हम्म.
तर जर त्या सिनेमाला सपोर्ट मिळू शकतो तर मला वाटतं अशा सिनेमा ह्या सिनेमाला पण सपोर्ट मिळायला पाहिजे. चांगला आहे वाईट आहे तर बघ.
नाही नाही सर, मुळात त्या सिनेमात त्याचा डिरेक्शन आउट अँड आउट, म्हणजे त्याला शंभरापैकी शंभरच आहे. त्याचा स्क्रीन प्ले कडक होता, कॅमेरा वर्क मजबूत होतं, परफॉर्मन्स लेवल एका वेगळ्या लेवलची होती.
सॉरी, मला मला मी बोललो, मला तो अतिशय वाह्यात आणि इमॅच्युअर वाटला.
त्यामुळे ते क्रिटिकली अक्लेम्ड.
तो सिनेमा पण तसाच होता आणि त्याचा एंड म्हणजे त्याच्यावर बोलायला तर खूप बोलू शकतो, पण त्याच्या जे मेन वकिलाचं कॅरेक्टर होतं ते कॅरेक्टर त्या पोझिशनमध्ये कसं आलं ह्या गोष्टीचं त्या सिनेमा संपेपर्यंत जस्टिफिकेशन नाहीये. सो स्टोरी वाईज तर तो वाह्यातच होता.
हो.
आणि ठीक आहे, म्हणजे अगेन हे माझं पर्स्पेक्टिव्ह आहे, असं जसं
हो.
पर्सन टू पर्सन मत वेगळं असू शकतं.
पर्सन टू पर्सन डिफर करतं.
येस.
आणि हा कमर्शियल सिनेमा म्हणून याचं अ, एक म्हणतो ना ट्रीटमेंट वेगळी आहे.
होऊ शकतो.
तो कमर्शियल नव्हता, पण तो विषय असा होता की अरे भारत देश घाण दिसतोय, महाराष्ट्र घाण दिसतोय, चला युरोप आणि फिल्म फेस्टिवलमध्ये तर तो चाललाच पाहिजे. ते तर एक आपले बाहेरच्या फिल्म फेस्टिवलचं असतंच. एनिवेज, बट जर हा.
सर, मला एक विचारायचं होतं. आत्ताच्या या ट्रेलरमध्ये जे गोष्टी दाखवल्यात किंवा कचरा वगैरे ते म, ठीक आहे, ते तर आहेच आहे, पण ते अ, त्या जीवनानुसार दाखवले ते कर्मचारीच्या विषयावर, पण ते खरंच सगळेजण लोक तसे असू शकतात का? म्हणजे मा- मी असं जस्ट विचारतोय.
म्हणजे
हा, त्या फिल्ममध्ये स्टोरी तर खूप चांगली आहे, पण पर्सनल म्हणजे रिअल लाईफ म्हणजे आता सध्याच्या ह्याच्यामध्ये तसे खरंच लोक आहेत का
बरेच ना.
मला वाटतं ट्रेलरमध्ये जे दाखवलंय ना त्याच्याहून वाईट त्यांचं आयुष्य असतं.
काम करणार?
हो.
हो, ते
चांगलं
हो.
खरंय.
असेल ह्याच्याहून वाईटच असेल. त्या गोष्टी हे दाखवू पण शकले नसतील, कारण त्यांनी दाखवलं ना तर आपण आपण ज्या समाजात राहतो आपण तर ते पचवू पण शकणार नाही.
पण त्यांच्यावर वागणूक कशी द्यावी त्यांना, हे नक्कीच जर चित्रपट पाहिला तर बदलेल थोडाफार तरी, म्हणजे
काय आहे त्यात? अरे आपण
मला वाटतं
मला असं
नीट
त्यांनी त्यांनी काय
वाटतं.
व्यवस्थित वागलं तरच.
सांगितलंय, त्यांनी हे नाही सांगितलं आमच्याशी नीट वागा, ते सांगितलं तुम्ही कचरा नीट करा.
हम्म.
नाही ना, पण आपल्याला आपल्याला असं नॉर्मली कळून येत नाही ना की आप म्हणजे कोण कसं वागतं आपल्याला हे समजून येत नाही.
नीट टाका. हा.
तर ते चित्रपटाच्या माध्यमातून दाखवलं तर ऍटलीस्ट त्याची जाणीव तरी होईल.
नाही, त्यांनी दाखवलं ते बरोबर गेलं ते, कारण की खरंच त्यामध्ये कुठलं तरी एक अ, लग्नाचे वरात बिरात का असं काहीतरी आहे वाटतं, जल्लोष वगैरे करताना मरणाचा कचरा टाकतात.
हा, म्हणजे
अ, आणि ते खरंच सगळेच करतात.
सगळे, अरे आपण मला सांगा, आपण आपल्या प्रत्येकाने आयुष्यात फटाके फोडलेत, कधी रस्त्यावर आपण त्या कचरा साफ केलाय?
हम्म. <laughs>
आणि हा डायलॉग तर आपण किती आपल्या ओळखीच्या लोकांकडून पण ऐकला असतोच की टॅक्स भरते ना तो कर लेंगे साफ.
हा, कर लेंगे.
हम्म.
नाही, रोजच्या प्रवासात पण पाहतो आपण किती लोक थुंकतात, म्हणजे अक्षरशः घाणेरड्यासारखे बसमधनही थुंकतात, ट्रेनमधनही थुंकतात, कुठेही म्हणजे. आणि ते तर युपी बिहारवरनं आलेले लोक तर म्हणजे विचारूच नका.
नाही नाही, आपण असं उगाच नवीन वादाला हे नको. आणि घाण घाण सगळे भारतीय लोक करतात या एका बाबतीत आपण युनायटेड आहोत.
सगळे करतात. मी तेच बोललो, घाणेरडेपणा हा आपल्या डी-एन-एमध्येच आहे.
डीएनए मध्ये.
आणि जसं लोक घराच्या बाहेर वागतात, त्याच्या उलट घरात वागतात. म्हणजे घरात त्यांना स्वच्छ लागतं सगळं आणि बाहेर म्हटलं की मग सगळं चालतं.
घरात. घाण.
दुसऱ्याच्या अंगावर थुंकलेलं चालतं, कचरा टाकलेला चालतो, सगळं चालतं.
कसं आहे, सिने सिनेमामध्ये दाखवलंय तो घरातून कचरा फेकतो, त्याच्या अंगावर पडतो, हे हे आपण आप- म्हणजे हे प्रत्येकाने आपल्या आयुष्यात बघितलं असणारच आहे.
हे लिटरली मी बघितलंय.
ते तर झालंच आहे.
मी असंख्य वेळा बघितलंय, असंख्य वेळा.
हो.
आणि सर असंच नाही की जरा बाहेरचेच लोक आहेत, जेंटलमॅन वाले लोक पण तसंच करतात. काय बोलावं.
<laughs>
नाही, आता अगेन ह्याच्यात जात वगैरे हे सगळं आणून आपण काय होणार, मग सिनेमा बाजूला राहणार.
नाही नाही, जात असं नव्हतं म्हणायचं मला, पण माझा ज्या बऱ्यापैकी त्याच लोकांबरोबर संपर्क आल्यामुळे मी तोंडात तोंडात आपसूक आलं ते, म्हणजे त्याच्या भाषेतनं कळतं आपण प्रवास करत असताना.
युपी बिहार.
म्हणजे मला मला असं होतं की कारण नका थुंकू, तुम्ही का थुंकताय म्हणजे असं.
नाही, थुंकणं समुद्रामध्ये प्लास्टिकच्या पिशवीत अ, न- हे काय आपलं पूजेचं का हे अ, सामान वगैरे जे
हम्म. निर्माल्य.
निर्माल्य.
हम्म.
निर्माल्य आणि ती पिशवी अशी पुलात, भाईंदर असो, माहीम असो का समुद्र कुठेही, तर आपल्याला सिविक सेन्स आपल्याला नाही आहे.
खरंय.
आणि असे सिनेमे, येस, हा सिरियस डॉक्युमेंटरी डॉक्युड्रामा टाईप होता, पण जर आले, पण हिंदीवाले तर कधीच नाही करणार. हिंदीमध्ये आले तर जॅकलिन फर्नांडिस सारखी कोणतरी ऍक्ट्रेस आयटम सॉन्ग वगैरे असेल तर तो विषय कुठल्या तरी भलत्याच दिशेला जाईल. एनिवेज, मग काय वाटलं तुम्हाला स्टँड आउट करण्यासारखं? अं, एक एक करून. पहिले Resham, favourite dialogue.
Favourite dialogue असं नाही, मला विराज मटके खूप आवडले. म्हणजे जरी विषय वेगळा असला तरी मला ते आवडले. स्टँड आउट तेच केलं फक्त.
प्रदीप?
हो.
स्टँड आउट अ, मगाशी मी जो डायलॉग सांगितला तो आहेच आहे, की आम्ही तुम्हाला समजून घेतो, तुम्ही आम्हाला समजून घ्या. स्टँड आउट एकच झालं मला याच्यामध्ये, की आहे सिरियसली काहीतरी विषय हाताळलाय. हं.
मला त्यातला आहे ना डायलॉग हा चांगला आवडला की माणूस आहे जगू द्या.
सारंग?
आणि हा, मला मी जसं म्हणालो तसं ज्ञानेश्वर मेश्राम यांचं गाणं आणि त्याचबरोबर डिरेक्टर आणि प्रोड्युसर्स हे दोघेही खूप मोठ्या लेवलला स्टँड आउट होतात. कारण की अशी फिल्म करणं, तेही नॉन ऍक्टर्स बरोबर, आणि ते आत्ताच्या घडीला घेऊन येणं आणि चित्रपटगृहात दाखवणं, तर हे धाडस खरंच खूप मोठं धाडस आहे असं मला वाटतं. हे स्टँड आउट करण्यासारखीच गोष्ट आहे.
आणि जे
हे
जे पिक्चरचं नाव दिले ना ते संस्कृत मध्ये नाव आहे सर.
काय अर्थ आहे त्याचा?
नाही, चित्रपट स- अवकारिकाचा अर्थ आहे कचरा कुंड, कचरा कुंडी.
संस्कृत मध्ये हे अ, कचरा पेटी, कचरा पेटी. हा, तेच कचरा पेटी.
संस्कृतमध्ये कचरा कुंडी, म्हणजे संस्कृतमध्ये कचरा कुंडीला अवकारिका म्हटलं जातं.
शब्द अवघड आहे तसा.
हा, पण संस्कृत मध्ये येते.
अवतारिका.
चलो, म्हणजे त्यांनी
हम्म.
अवकारिका म्हटलं जातं.
संस्कृतमध्ये नाव ठेवून जातीवाद काढला या सिनेमामधला.
नाही, जातीचा काही संबंध नसावा.
हं.
एक सरळ भावनेने त्यांनी सिनेमा काढलाय आणि आपण सगळ्यांनीच एक भारतीय म्हणून त्याला सपोर्ट केला पाहिजे.
नाही आ,
नाही, त्यांचं पण तसंच होतं की म्हणजे चित्रपट फक्त समाज प्रबोधन करण्यासाठीच त्यांना बनवायचा होता, असं दिग्दर्शकांचं म्हणणं आहे.
हम्म.
पाच वर्ष त्याच्यामागे त्यामागे काम केलं आणि त्यांनी जी परिस्थिती अ, पाहिली किंवा ते ज्यांना त्यांना जे अनुभव आले, तेव्हा त्यांना वाटलं की हा बाबा, ह्या गोष्टीवर चित्रपट बनला पाहिजे.
अतिशय बरोबर.
हम्म.
आणि ह्याच्याच बरोबर पण सांगूया की आमची टीम ट्रेलर रिॲक्टसाठी गेली होती आणि तो व्हिडिओ आमच्या चॅनलवर आहे, आला असेलच. येस, तो आलाय आमच्या चॅनलवर, तर तो व्हिडिओ नक्की बघा. तिकडे दिग्दर्शक का जे अभिनेता आहेत त्यांचं काय म्हणणं आहे, का त्यांनी हे सिनेमाची रिस्क घेतली, ही सगळी माहिती तुम्हाला मिळेलच. मिळेल ना रिषम? विचार विचारलंय ना हे सगळं?
हो हो नक्की. हो.
येस. तर आमच्या टीमनी सगळी माहिती घेतली, कारण हा पिक्चर सामाजिक आहे आणि मराठी मूडला समाजात होणाऱ्या सगळ्या चांगल्या गोष्टीशी अ, खूप अ, जवळीक आहे आणि आम्हाला हवं आहे मराठी मूडला की आपला समाज तसा सुधारावा आणि त्याच्यासाठी जे कोण प्रयत्न करत आहेत Marathi Mood नेहमीच त्यांच्या सोबत आहे. याबरोबर अ, आपला रिॲक्शन करूया.
येस.
हो.
चलो, वन two one two two three.
येस. एक मिनिट, एक minute, एक minute.
काहीतरी कमी आहे, काहीतरी कमी आहे, मस्त वाटला, मस्त वाट, अ, एकदा बघूया. सो काहीतरी कमी आहे. येस, I think स्वच्छता कमी होती, ही एक गोष्ट नक्कीच कमी आहे, म्हणून तो सिनेमा आहे. पण हा सिनेमा अ, अशी अपेक्षा आहे की कोणीतरी धाडस केलंय तर हा सिनेमा लोक बघतील आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा सिनेमा पोचेल.
हम्म.
तर आजसाठी एवढंच.
येस.
Marathi Mood trailer रिॲक्टमध्ये नवीन सिनेमा येईल तसं आम्ही रिॲक्ट करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.